आरोग्य यंत्रणांनी आपसातील समन्वयाने काम करावे. जिल्हा विकासाचा निधी शेवटच्या नागरिकांपर्यंत पोहोचविण्याची जबाबदारी सर्वांची, पालकमंत्री अनिल पाटील. सविस्तर वृत्त असे की जिल्हा सामान्य रुग्णालय, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय तसेच ग्रामीण आरोग्य यंत्रणांनी आपापसातील समन्वयाने जिल्ह्यातील आरोग्याच्या समस्यांवर काम करण्याची गरज असून जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून जिल्हा विकासासाठी दिला जाणारा निधी शेवटच्या नागरिकांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी अधिकाऱ्यांसह सर्व लोकप्रतिनिधींची असल्याचे प्रतिपादन राज्याचे मदत व पुनर्वसन आपत्ती व्यवस्थापन मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अनिल पाटील यांनी केले. नियोजन भवन येथे आयोजित जिल्हा नियोजन समितीच्या आढावा बैठकीत बोलत होते. यावेळी राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित, खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी, आमदार सर्वश्री आमशा पाडवी, ॲडव्होकेट के सी पाडवी, शिरीष नाईक, राजेश पाडवी, जिल्हाधिकारी धनंजय गोगटे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सावंत कुमार, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त, जिल्हा नियोजन अधिकारी योगेंद्र, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य सर्वश्री डॉक्टर अभिजित मोरे, मधुकर पाटील, निखिल कुमार तुरखिया, निलेश माळी, मकरंद पाटील, सत्यानंद गावित, किरसिंग वसावे, विजयसिंग पराडके, ॲडव्होकेट राम रघुवंशी उपस्थित होते. नवापूर गर्जना न्यूज, आपल्या हक्काचे व्यासपीठ.